नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत आई या विषयावर खूप सोपी व सुंदर मराठी कविता आई. आई तुझा हात वात्सल्याची बरसात, आई तुझा हात वात्सल्याची बरसात, आई तुझी माया जशी आभाळाची छाया, आई तुझी माया जशी आभाळाची छाया. आई तुझे ज्ञान जशी ग्रंथांची खाण, आई तुझे ज्ञान जशी ग्रंथांची खाण, आई तुझे गाणे तिथे विश्व सारे येते, आई तुझे गाणे तिथे विश्व सारे येते. आई तू म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई तू म्हणजे मंदिराचा उंच कळस, आई तू म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई तू म्हणजे अंगणातील पवित्र तुळस. आई तू म्हणजे आरतीत वाजवावी अशी टाळी, आई तू म्हणजे आरतीत वाजवावी अशी टाळी, आई तू म्हणजे वेदनेनंतरची सर्वात पहिली आरोळी, आई तू म्हणजे वेदनेनंतरची सर्वात पहिली आरोळी.